नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy आपले सहर्ष स्वागत. बाळांनो, आज खूप महत्वाचे क्वेश्चन घेणार आहे, कारण का हे क्वेश्चन जे आहेत ना हे हमखास पोलीस भरतीला विचारले जात आहे आणि या प्रश्नाने ना तुम्ही यावर्षी पोलीस होणार आहे. पण हे प्रश्न आपल्याला सोडवायचे किती वेळेमध्ये, या प्रश्नाला जर आपला जास्त वेळ जात असेल तर उपयोग नाही बाळांनो. हे प्रश्न आपल्याला मोजून 30 सेकंदामध्ये सॉल्व्ह करायचे, पण मी तुम्हाला एकदम हळू स्टेपनी सांगणार आहे. तुम्ही 30 सेकंदाच्या आत या प्रश्नाचे उत्तर काढणार आहे, जे फक्त मी महत्वाचे आणि प्रत्येक वर्षी अशा टाईपचे जे प्रश्न विचारले जाताना तेच प्रश्न आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला बघायचे. मोजून 10 क्वेश्चन घेतोय, पण हे 10 क्वेश्चन ना यावर्षी तुम्हाला पोलीस बनवण्यासाठी खूप अत्यंत महत्वाचे असतील. त्यामुळं बाळांनो अशा क्वेश्चनचा तुम्ही सराव जास्तीत जास्त करा, जेणेकरून या वर्षीचं जे आपलं वर्दीचं स्वप्न आहे हे स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. ओके, चला आता पहिला क्वेश्चन बघू आपण. पहिला क्वेश्चन, जे काही मी क्वेश्चन घेतोय ते सर्व क्वेश्चन बाळांनो विचारलेले आणि हे प्रश्न परत रिपीट या वर्षी देखील विचारले जाऊ शकताय, पण याला आपल्याला जास्त वेळ घालायचा नाहीये. कमीत कमी वेळामध्ये हे क्वेश्चन कसे सॉल्व्ह करता येतील त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचे. ओके, चला पहिला क्वेश्चन काय सांगतो बघा. सचिनने एक दिवसीय क्रिकेटच्या 8 सामन्यात काही धावा केल्या. 8 सामने खेळले सचिननं, त्याच्यामध्ये काहीतरी धावा काढले, मला माहिती नाही, तुम्हाला पण माहिती नाही. पण नववा सामना त्याने खेळला, त्यावेळेस त्या नवव्या सामन्यात त्यांनी 62 धावा केल्या, तेव्हा त्याच्या धावांची सरासरी 2 ने कमी झाली. भाऊ क्वेश्चनचा अर्थ जर प्रॉपर समजला ना 100% 30 सेकंदाच्या आत उत्तर भेटतं. काय झाले पण 8 सामन्यात काहीतरी धावा काढल्यात, मला काहीच माहिती नाही, त्याची 8 सामन्याची सरासरी काहीतरी असेल माहिती नाही, पण 9व्या सामन्यामध्ये त्या सचिनने 62 धावा काढल्या, याच्यामुळे सरासरी 2 ने कमी झाले. याचा अर्थ भाऊ 8 सामन्यामध्ये जी धावांची सरासरी आहे ना ती 62 पेक्षा जास्त आहे. 62 पेक्षा कसे जास्त. मग काय करायचं माहितीये का, सरासरी 2 ने कमी झाली सामन्यात, कितव्या सामन्यात, 9व्या सामन्यात. मग 9 गुणिले 2 अधिक ही 62 धावा, याचा अर्थ त्याची 9व्या सामन्यातील सरासरी किती असेल बघा.
ही भेटल तुम्हाला आठव्या सामन्यातील, आठव्या सामन्यातील सरासरी भेटल. आठव्या सामन्यातील सरासरी काय भेटल बघ, 9 2 18, 18 अधिक 62, 18 अधिक 62, 8 सामन्याची सरासरी 80 धावा आहे. किती आहे? 80. पण त्यांनी क्वेश्चन फिरवलाय, त्यांनी क्वेश्चन विचारलाय नवव्या सामन्यातील सरासरी किती? भाऊ नवव्या सामन्यातील सरासरी 2 ने कमी झाली, म्हणून 80 मधून 2 गेले, नवव्या सामन्यातील धावांची सरासरी 78 असेल. किती असेल? 78. हा जो क्वेश्चन आहे ना, हा अशा टाईपचा क्वेश्चन प्रत्येक वर्षी भरतीला विचारला जातो. जर कमी असेल तर अधिक करायचे, जर वाढली म्हटलं तर वजा करायचे. आणि नेहमीही आठव्या आणि नवव्या सामन्यात इथं कन्फ्यूज होतं, हे व्यवस्थित समजून घ्यायचंय. समजला पहिला क्वेश्चन? याला तुम्हाला 30 सेकंदात सॉल्व्ह होणार आहे. मी तुम्हाला हळू सांगितलंय, पण तुम्ही हा जर प्रॉपर रिव्हिजन केली ना याची, तर तुम्ही हा क्वेश्चन ना 30 सेकंदामध्ये सॉल्व्ह करणार आहे. जायचं पुढे बघा पुढचा क्वेश्चन. दोन नाणे हवेत फेकले असता कमीत कमी एक छापा येण्याची संभाव्यता किती? आता प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती आहे, प्रत्येक क्वेश्चनवर मी थोडं ना थोडं काही ना काही सांगणार आहे. आता हा संभाव्यता टॉपिक आहे. गेल्या 2 वर्षापासून संभाव्यता या टॉपिकवर प्रत्येक जिल्ह्यामध्ये क्वेश्चन विचारला जातोय. गट ब असेल, अ पासून ते ड पर्यंत सर्व जिल्ह्यावर विचारला जातोय. मग त्याच्यामुळे खूप महत्वाचं आहे. बघा किती नाणे फेकले? 2. हे एक नाणं आहे समजा आणि हे एक नाणं आहे, 2 नाणे आहेत, बरोबर. त्या 2 नाण्यावर एक टी असतो आणि एक एच असतो. टी म्हणजे टेल, टेल म्हणजे काटा आणि एच म्हणजे छापा, एच म्हणजे छापा. जर हवेमध्ये मी हे 2 नाणे फडकवले तर मला पहिल्यांदा भेटल समजा टी टी, बरोबर. दुसऱ्यांदा फडकवले परत दुसऱ्यांदा भेटल टी एच, तिसऱ्यांदा फडकवले त्यावेळेस दोन्ही पण नाण्यावर एच एच असेल, छापा छापा असेल. परत चौथ्यांदा फडकवले एका नाण्यावर एच असेल आणि एका नाण्यावर टी असेल. मग संभाव्यता म्हणजे काय हे माहिती पाहिजे. N of A divide by N of S. N of S म्हणजे काय? एकूण किती शक्यता मिळाल्या रे? किती शक्यता? 4 शक्यता मिळाल्या. किती नाणे फेकल्यावर? 2 नाणे फेकल्यावर 4 शक्यता. एन ऑफ ए म्हणजे काय? विचारलेला प्रश्न काय बघा, कमीत कमी एक छापा पाहिजे.
कमीत कमी एक छापा म्हणजे एच हा कमीत कमी एक पाहिजे, जास्तीत जास्त 2 पण चालतील भाऊ. या क्वेश्चनचा अर्थ असा होतो, कमीत कमी एक म्हणजे जास्तीत जास्त एकापेक्षा जास्त चालतील. बघा बरं एच कुठं कुठं आहे बघा, जर बघितला इथं या ह्याच्यात एक एच आहे, इथं 2, ह्याच्यात एक आणि इथं एक 3, म्हणजे 4 पैकी 3 ह्याच्यात तुम्हाला छापा भेटेल, म्हणून पर्याय नंबर 2 बरोबर असेल, 3/4. हे जे प्रश्न आहे खूप अत्यंत महत्वाचे आणि अशा टाईपचे प्रश्न यावर्षी देखील विचारले जाणार आहे. समजला? ओके. मी जेवढं सांगतो ना, तुम्ही जर एवढे प्रश्न जे मी घेतोय आज तेवढे जरी प्रश्न केले ना, 100% तुमचा गणितामधला जो काय स्कोर असेल ना तो वाढणार आहे आणि कमीत कमी वेळामध्ये सॉल्व्ह करायचे. ओके बघा, एका स्पर्धा परीक्षेत अचूक उत्तराला 2 गुण मिळतात, परंतु चुकीच्या उत्तरामागे 1 गुण कमी केला जातो. ए या व्यक्तीने 100 पैकी 80 प्रश्न सोडवले, म्हणजे मला सांगा बरोबर गुण किती भेटतील? मी जर 100 पैकी 100 प्रश्न सोडवले बरोबर, तर मला टोटल 200 गुण भेटतील. किती गुण भेटतील? 200 गुण भेटतील, बरोबर, 100च्या 100. पण मी 80 प्रश्न सोडवले, किती प्रश्न? 80. म्हणजे मला गुण किती भेटले पाहिजे? मला गुण किती भेटतील माहितीये? 80 प्रश्न सोडवले, त्या 80ला मी 2 ने गुणलं तर मला 160 गुण भेटले पाहिजे होते. किती गुण भेटले पाहिजे होते? 160 गुण. पण मला 142च गुण भेटले, म्हणजे माझे किती गुण गेले किंवा किती गुण चुकले हे येणं खूप गरजेचं आहे. किती गुण चुकले असतील? 160 मधून 142 वजा करा, माझे 18 गुण गेले. मला आले पाहिजे होते 160 गुण, पण माझे 142च गुण आले. याचा अर्थ माझे काहीतरी क्वेश्चन चुकलेत. मग ते चुकलेल्या प्रश्नामागे किती गुण जात आहे बघ बाबा. हे मिळणारे 2, मिळणारे 2 आणि चुकला तर हा 1 3, असे एका प्रश्नामागे 3 गुण कमी होत आहे. एका प्रश्नाला 3 गुण, तर 18 गुण किती प्रश्नाचे? 3 सग 18. मग चुकीचे प्रश्न किती सोडवले? 6 प्रश्न चुकीचे सोडवले. किती? 6. समजला? चलो पुढचा क्वेश्चन.
आता हा पण खूप IMP महत्वाचा क्वेश्चन आहे. बघा, प्रत्येक वर्षी आयतावर किंवा भूमितीवर क्वेश्चन विचारला जातो. यासाठी तुम्हाला गुणधर्म वगैरे या सर्व गोष्टी माहिती पाहिजे. एका आयताकृती जागेची लांबी 0.05 किलोमीटर तर रुंदी 0.08 किलोमीटर आहे, तर त्या जागेचे क्षेत्रफळ किती? बरोबर भावांनो, बघ पहिला ऑप्शन दिलाय 40 चौरस मीटर, 4 चौरस मीटर, 400 चौरस मीटर आणि 4000 चौरस मीटर. वर किलोमीटर आहे पण खाली मीटर मध्ये, मग 0.05 किलोमीटर म्हणजे किती माहिती पाहिजे. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. किती हजार मीटर? 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. तर 0.5 किलोमीटर, 0.5 किलोमीटर म्हणजे किती? जर याचा तिरकस गुणाकार केला तर ही लांबी आली 50 मीटर. रुंदी किती येईल? 8, 0.008 गुणिले जर हे केलं तर हे 8 आहे. मग आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. 50 गुणिले 8, 8 पंचे 40, वरचा 0, हे चौरस मीटर. पर्याय नंबर 3 बरोबर. काही काही मध्ये आपण पर्याय नंबर 40 1 बरोबर करतो आणि तिथं आपले मार्क जातात. म्हणजे हा क्वेश्चन सोपा आहे पण याच्यामध्ये कन्वर्ट करायचंय म्हणून हा वेळ जातो. पण अशा क्वेश्चनचाच आपण जे महत्वाचे क्वेश्चन आहे त्याचा सराव घेणार आहे. आणि हे क्वेश्चन आवर्जून तुमचे जे काही मित्र वगैरे असतील ना त्यांना पण शेअर करा, कारण का अशा टाईपचे प्रश्न त्यांना पण आले पाहिजे, ते पण पोलीस झाले पाहिजे. माझा एकच उद्देश आहे की तुम्हाला जास्तीत जास्त कसा फायदा होईल याच्यावर माझं लक्ष आहे. असो, परत आणखी कोणत्या टॉपिकवर विचारला जातो रे प्रत्येक परीक्षेमध्ये? तर वयवारी या टॉपिकवर देखील प्रश्न असतो, असतो का नाही? तुम्ही स्वतः, मी बोलत नाही, हे मी बोलतोय का नाही, हे कोण बोलतंय? तुमच्या पुस्तकामध्ये जे तुमची क्वेश्चन पेपर आहे तिथून मागच्या त्या पुस्तकामधले क्वेश्चन बोलताय की आम्ही प्रत्येक वर्षी येतो या टाईपवर क्वेश्चन विचारला जातो, हे पुस्तक बोलतंय भाऊ, माझं काहीच नाही. त्याच्यामुळं अत्यंत महत्वाचे. बघ, स्वाती आणि प्रीती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे. एक स्वाती आहे आणि एक प्रीती आहे, बरोबर. आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? आज वयाचं गुणोत्तर आहे 3:5. ओके. 7 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर आहे 11 जसे 16. झालं. आता पहिली स्टेप काय करायची भाऊ, शॉर्टकट सांगतोय. 16 गुणिले 3 कर, 16 त्रिक 48 वजा 11 गुणिले 5 कर, 11 पाचे 55. 55 मध्ये 48 गेले, दोघांची वजाबाकी 7 आली. ही झाली पहिली स्टेप. दुसऱ्या स्टेपमध्ये एकदा 7 गुणिले 11 कर वजा एकदा 7 गुणिले 16 कर. 11 साते 77 वजा 16 साते किती? 16 सक 96, 16 साते 112. 16 साते किती? 112. 112 मधून 77 गेले, राहिले किती रे भाऊ? बघ, 12तून 7 गेले 5, 10 मधून 7 गेले 3, 35. शेवटची स्टेप, त्या 35 ला 7 ने भाग दे, 35 भागिले 7, 7 पाचा 35. याचा अर्थ 1 साला 5. कुणाचं वय विचारलंय? प्रीतीचे आजचे वय किती? प्रीतीचं आजचं गुणोत्तर किती आहे रे भाऊ? 5. एक्स पण 5 आहे. 5 गुणिले 5, 5 5 25 वर्षे प्रीतीचं आजचं वय असेल. समजला? आणि हा वयवारी टॉपिक हा पूर्ण बॅच मध्ये तर शिकवलाय, पण तुम्ही आता सर्व विद्यार्थी माझ्या मते सर्वांनी कन्सेप्ट, सर्वांनी बॅच कंप्लीट केलेली असेल एकदा तरी, किंवा टॉपिकची कन्सेप्ट सॉल्व केलेली असेल, त्यावर ते हे जे काही क्वेश्चन आहेत ना ते तुमच्या सगळे टॉपिक मधले. त्याच्यासाठी पहिल्यांदा टॉपिक करणं गरजेचं आहे. जर एखादे विद्यार्थी नवीन असेल तो हे लेक्चर पाहतोय पण त्या विद्यार्थ्याने टॉपिक कव्हर केला नाही, त्या विद्यार्थ्यानं पहिल्यांदा जाऊन बॅचमध्ये आपल्या टॉपिक कव्हर करून घ्या आणि त्यानंतर असे क्वेश्चन तुम्हाला येणार आहे. ओके, चलो बघा बाळांनो, आपली ना संपूर्ण पोलीस भरतीची बॅच आहे, ती बॅच 900 रुपयाची बॅच फक्त आणि फक्त आपण जे आपले महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थी आहे, जे माझे भाऊ आहेत, त्यांना या वर्षी आपलं वर्दीचं स्वप्न पूर्ण करायचंय, ती बॅच फक्त आणि फक्त 199 रुपयामध्ये देतोय भाऊ. किती रुपयामध्ये? 199. या बॅच मध्ये काहीच नाही, फक्त काय महत्वाचं की जे बॅचसाठी जे काय खर्च लागतो, एडिटिंग वगैरे या गोष्टी, याची फक्त प्राइस काढली जाते, बाकी तुम्हाला विनामूल्य शिकवलं जाते. असे आपले बोर सर असतील, त्यांनी मराठी आणि GK one लाईनरचे देखील क्वेश्चन टाकले. आपल्या गणिताच्या देखील बॅचमध्ये पूर्ण ऑल टॉपिक कव्हर केले. परत PYQ ची देखील बॅच चालू आहे. असे म्हणजे परिपूर्ण बॅच सोप्या भाषेमध्ये आणि शॉर्टकट पद्धतीचा वापर अशी फक्त आणि फक्त 199 रुपयाची बॅच आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं आपण PYQ ची पण बॅच आहे. ती PYQ ची बॅच महाराष्ट्रामधले ऑल 36 जिल्हे त्याच्यामध्ये आपण कंप्लीट करणार आहे. ही 999 रुपयाची बॅच आपण फक्त 99 रुपयामध्ये देतो. आणि याच्यामध्ये जर मी वैशिष्ट्ये सांगितले, 36 जिल्ह्याचे PYQ cover करणारे आणि 6000 प्रश्नाच्या माध्यमातून पोलीस भरतीची तयारी करणारे असे आपले ह्या पूर्ण ज्या बॅच आहेत त्या बॅच अत्यंत महत्त्वाचे. यावर्षी तुम्हाला या बॅचमुळे ना 85+ मार्क देणारे ह्या आपल्या जी PYQ ची बॅच असेल, संपूर्ण पोलीस भरतीची बॅच असेल किंवा संपूर्ण आता वन लाईनरची जी बॅच असेल, मराठी व्याकरणची तर बॅच ही आपण फक्त आणि फक्त ना 19 रुपयामध्ये देतो, 19 रुपयामध्ये. त्यामध्ये वन लाईनर प्रश्नाचा देखील समावेश आहे. अशी परिपूर्ण बॅच समाधान भोर सरांनी अत्यंत कळकळीने शिकवलेली बॅच आहे. त्यामुळे एखादा जर विद्यार्थी राहिलेला असेल तर त्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच पूर्ण करून घ्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा. ओके, चला पुढे पुढचा क्वेश्चन बघा काय सांगतोय. 180 मीटर लांबीची एक रेल्वे गाडी 162 किलोमीटर इतक्या वेगाने प्रवास करीत असल्यास ती तिच्या मार्गातील एक बोगदा 20 सेकंदात ओलांडते, तर त्या बोगद्याची लांबी काय? अत्यंत खूप महत्वाचा दरवर्षी हा प्रश्न विचारला जातोय बाळांनो. मग असे प्रश्नाचा सराव करायचा आहे. माहिती पाहिजे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. बाळांनो नेहमी अंतरामध्ये ना रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची लांबी अधिक पुलाची लांबी, जेवढ्या लांबी असतील तेवढ्या ऍडिशन करतो. रेल्वेची लांबी 180 मीटर आहे अधिक बोगद्याची लांबी माहिती नाही, एक्स मांडली. वेग दिला 162 गुणिले 5/18 गुणिले वेळ दिलाय 20 सेकंद. 5/18 का बरं घेतले? किलोमीटर पर हवरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करताना गुणिले 5/18 घेतो. करा गुणाकार.
18 1 18, 18 9 162, 9 5 45 गुणिले 20, 45 दोन्ही 90 वरचा 0 अधिक 180 तिकडे गेले वजा 180. मग 900 मधून 180 वजा करा, येणारं उत्तर तुमचं असेल 0ला 0, इथलं एक इथं 10तून 8 गेले 2, 8 मधून 1 गेला 7, बोगद्याची लांबी असेल 720 मीटर. समजला? चलो पुढे बघा, हाही क्वेश्चन खूप महत्वाचा आहे. काय क्वेश्चन सांगतो बघा. ए वजा बी चा म्हणजे गुणाकार असतो, 40%, टक्के या शब्दाचा अर्थ भागिले 100 बरोबर. ए अधिक बी चा म्हणजे गुणिले 20% या शब्दाचा अर्थ भागिले 100. पहिल्यांदा ए आणि बी च्या किमती काढून घ्या. प्रत्येक वर्षी हा प्रश्न विचारला जातोय. 100 कट 100 कट, ए अधिक बी हा गुणिले इकडं आणा भागिले, मग ए वजा बी भागिले ए अधिक बी बरोबर. हे 20 ला 20 आणि हे गुणिले 40 भागिले 40 गेले. सोपं आहे. जर एकदा वजा असेल एकदा बेरीज असेल तर त्या संख्या काढायच्या कशा? 40 अधिक 20 भागिले 2 घ्यायचे एकदा आणि एकदा 40 वजा 20 भागिले 2, म्हणजे ए आणि बी च्या किमती निघतील. ए आणि बी च्या 40 अधिक 2 60 ला जर मी 2 ने भाग दिला मला ए ची किंमत भेटल 30, बी ची काय भेटल? 40 मधून 20 गेले 20, 20 भागिले 2 10, बी ची किंमत 10, ए ची किंमत 30. बघा ए वजा बी 40% येईल, काय अडचण नाही. आता काय सांगितलंय? बी हा ए च्या किती टक्के? बी हा ए च्या म्हटले, बी बी हा म्हणजे बरोबर ए, ए म्हणजे किती 30, च्या म्हणजे गुणाकार किती टक्के माहिती नाही, एक्स टक्के भागिले 100, भागिले गुणिले करा, येणार उत्तर तुमचं समाप्त. हे 10ला जे भागिले 100 आहे ते गुणिले 100 भागिले 30 बरोबर एक्स, भाग द्या, येणार उत्तर तुमचं. 0 कट 0 कट, 100ला 3 ने भाग द्या, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 33.33% पर्याय नंबर 1 बरोबर. हाच क्वेश्चन या वर्षी देखील कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यामध्ये दिसणार म्हणजे दिसणार, याच्यामुळे व्यवस्थित समजून घ्या. ओके, कमी वेळामध्ये सॉल्व्ह करायचं आहे, 30 सेकंदाच्या आत.
परत बघा, हा क्वेश्चन गुणोत्तर आणि प्रमाणावरचा दरवर्षी विचारला जातो असा क्वेश्चन, दरवर्षी IMP question आहे हा पण बाळांनो. ओके, बघा काय सांगितलंय, ए बरोबर 1/3 बी, बी बरोबर 1/2 सी, तर ए जसे बी जसे सी गुणोत्तर काय? खूप सोपा आहे रे, शॉर्टकट सांगतो बघा. या दोघांमध्ये गुणाकार असतो, गुणिले बी भागिले आणा, ए भागिले बी बरोबर 1/3 आला. परत हा बी ला बी गुणिले सी भागिले सी घ्या बरोबर 1/2. किमती टाका, येणार उत्तर तुमचं समाप्त. ए बी गुणोत्तर 1:3 आहे, हे 1:3. बी सी गुणोत्तर 1:2 आहे, बी 1 सी 2, इथं रिकामी जागा, इथं रिकामी. शॉर्टकट, हा 2 1 इकडं वड, हा 3 इकडं. एबीसी गुणोत्तर काय भेटल बघ, 1 गुणिले 1 1, 3 गुणिले 1 3 आणि 3 गुणिले 2 3 2 6. एबीसी गुणोत्तर असेल 1:3:6. पर्याय नंबर किती बरोबर? 3 बरोबर. समजला? चलो पुढचा क्वेश्चन. हा जेवढे आता प्रत्येक वेळेस बोलण्यात काही मजा नाहीये, जेवढे क्वेश्चन घेतो ना अत्यंत खूप महत्वाचे, या क्वेश्चनचा तुम्ही सराव जास्तीत जास्त करायचा आहे. यावर्षी काही झालं ना आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय थांबायचं नाहीये. दिवस रात्र एक करा पण स्वप्न पूर्ण करायचे, एवढंच सांगतो. ओके, बघा पुढे काय, मी नेहमी सांगतो, इथं मीटर, त्याच्यानंतर देशी, सेंटी आणि मिलीमीटर. तसं इकडं डेका, हेक्टो आणि किलोमीटर. ओके, किमती टाका. काय दिले? 1.75 हेक्टो, इथं 1.75 हेक्टो, 225 मीटर, 225 मीटर झालं. मला सांग भाऊ, याचं एकक हेक्टो आहे, याचं एकक हेक्टो आहे आणि याचं मीटर आहे, दोघं पण एकक सेम आहे का नाही? भाऊ हा मीटर आहे ना, मीटर हा 225 ला मीटरला मीटर ठेव आणि या हेक्टोचं रूपांतर मीटर मध्ये कर. किती घर पुढे जायचं? 1 आणि 1 2, 2 घर पुढे म्हणजे याच्यावर 2 शून्य लावायचे. 1.75 गुणिले 2 शून्य म्हणजे 100. गुणाकार करायचा.
मग जर गुणाकार केला 1.75 त्यांचा तर उत्तर येईल 175. भाग जातो का? भाग जात असेल तर देऊन टाक. 25 7 175, 25 9 225. उत्तर असेल 7 छेद 7 9, 7 किती 9, 9 7 पण आहे. फसवेगिरी क्वेश्चन राहतो. पुढचा क्वेश्चन बघ, अत्यंत महत्वाचा काळकाम वेगवारचा क्वेश्चन आहे. ए हा एक काम 20 दिवसात पूर्ण करतो आणि तेच काम बी हा 30 दिवसात संपवतो. ए ने 8 दिवस काम केले व तो सोडून गेला तर शिल्लक काम बी हा किती दिवसात संपेल? ओके, ए हा व्यक्ती आहे, ए हा व्यक्ती 20 दिवस आणि बी हा व्यक्ती आहे, बी हा व्यक्ती 30 दिवसात. 20 आणि 30 या दोघांचा लसावी 60 येतो. याचा अर्थ एकूण काम झालं 60, बरोबर. मग एका दिवसाचं काम किती? एकदा 60 भागिले 20 कर, 20 त्रिक 60. ए हा व्यक्ती एका दिवसाला 3 काम करतो आणि बी हा व्यक्ती 60 भागिले 30, 30 दोन्ही 60, एका दिवसाला 2 काम करतो. काय सांगितलंय? एने 8 दिवस काम केले. ए हा व्यक्ती एका दिवसाला 3 काम करतो, 8 दिवस काम केले, एका दिवसात 3 काम, तर 8 दिवसामध्ये किती काम? तिरकस गुणाकार, किती काम आलं? 24 काम. मग आता शिल्लक काम किती आहे? एकूण काम 60 आहे. 60 मधून जर 24 हे एने केलेले काम मी वजा केले, 60 मधून 24 गेले, 10तून 4 6, 5 मधून 2 3, 36 काम शिल्लक आहे. शिल्लक काम 36 काम आहे. आणि हे शिल्लक काम कोणता व्यक्ती करणार आहे? ब हा व्यक्ती. ब हा व्यक्ती एका दिवसाला 2 काम करतो. एका दिवसाला 2 काम, तर त्याला किती काम करायचंय? 36 काम. किती दिवस? 36 गुणिले 1 36 भागिले 2, 36च्या निम्मे 18 दिवस लागतील ब या व्यक्तीला शिल्लक काम करण्यासाठी. पर्याय नंबर 2 बरोबर.
हे होते आजचे आपले 10 क्वेश्चन बाळांनो. हे क्वेश्चन तुम्हाला जर आवडले असतील ना, नक्की कमेंट करा आणि जे तुमचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा. असेच देखील पुढचं जे लेक्चर असेल त्या पुढच्या लेक्चरमध्ये देखील कोणत्या टाईपचे प्रश्न येतील, काय येतील, संभाव्य क्वेश्चन यामधलेच देखील काही क्वेश्चन रिपीट होऊ शकता, एवढंही सांगतो मी तुम्हाला. आणि जास्तीत जास्त अभ्यास करा आणि अशा क्वेश्चनचा सराव करा. असे जे काही शॉर्टकट आहे ते तुम्हाला कळाले पाहिजे आणि कोणत्या गणिताला किती वेळ लागतोय हे पण एक तुम्हाला समजलं पाहिजे. ओके, समजला? काही अडचण असेल तर तुम्ही आपल्या ॲपवर जो काही नंबर असेल त्याच्यावर संपर्क करा. आणि जे नवीन व्यक्ती असतील ज्यांनी पहिल्यांदा टॉपिक कव्हर केलेले नाहीत त्या व्यक्तींना पहिल्यांदा टॉपिक कव्हर करून घ्या. आपली PYQची देखील बॅच आहे, संपूर्ण पोलीस भरतीची देखील बॅच आहे. त्यात सगळ्या ज्या बॅचेस आहेत त्या तुम्हाला सूटमध्ये देतोय. नक्कीच तुम्हाला यावर्षी तुमचा पेपर हा 85+ जाण्यासाठी या बॅचेस तुम्हाला सहकार्य करणार आहेत. ओके, चलो, धन्यवाद.